ओम शांती. आज आहे 15/11/2025ची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, आपले कॅरेक्टर म्हणजे चरित्र सुधारण्यासाठी आठवणीच्या यात्रेमध्ये राहायचे आहे. बाबांची आठवणच तुम्हाला कायमची सौभाग्यशाली बनवेल. प्रश्न आहे, अवस्थेची परख कोणत्या वेळी होते? चांगली अवस्था कोणाची म्हणता येईल? उत्तर आहे, अवस्थेची परख आजारपणाच्या वेळी होते. आजारपणामध्ये आनंद टिकून राहील आणि खुश मिजाज म्हणजे प्रसन्नचित चेहऱ्याने सर्वांना बाबांची आठवण करून देत राहाल. ही आहे उत्तम अवस्था. तुम्हीच जर रडाल, उदास व्हाल तर तुम्ही दुसऱ्यांना खुश मिजाज कसे बनवाल? काहीही झाले तरीही रडायचे नाहीये. ओम शांती. दोन शब्द गायले जातात, दुर्भाग्यशाली आणि सौभाग्यशाली. सौभाग्य पुसले जाते तेव्हा दुर्भाग्य म्हणजे दुर्दैवी म्हटले जाते. पत्नीच्या पतीचा जेव्हा मृत्यू होतो तेव्हा त्याला देखील दुर्भाग्य म्हटले जाते. एकटी होते. आता तुम्ही जाणता आपण कायमसाठी सौभाग्यशाली बनतो. तिथे दुःखाची गोष्टच नाही, मृत्यूचे नाव सुद्धा नसते, विधवा नावच नसते. विधवेला दुःख होते, रडत राहते. भले साधू संत आहेत असे नाही की त्यांना कोणते दुःख होत नाही. कोणी वेडे होतात, आजारी रोगी देखील होतात. ही आहेच रोगी दुनिया. सत्युग आहे निरोगी दुनिया. तुम्ही मुले समजता आपण भारताला पुन्हा श्रीमतावर निरोगी बनवत आहोत. यावेळी लोकांची कॅरेक्टर्स म्हणजे चारित्र्य खूप खराब आहे. आता कॅरेक्टर्स म्हणजे चरित्र सुधारण्याचे देखील जरूर डिपार्टमेंट असेल. शाळामध्ये देखील स्टुडंटचे रजिस्टर ठेवले जाते, त्यावरून त्यांचं वर्तन म्हणजे कॅरेक्टर माहिती पडतं. म्हणून बाबांनी देखील रजिस्टर ठेवायला सांगितले होते. प्रत्येकाने आपले रजिस्टर ठेवा. कॅरेक्टर म्हणजे वर्तन पाहायचे आहे की आपण कोणती चूक तर करत नाही. पहिली गोष्ट तर बाबांची आठवण करणे आहे. त्यानेच तुमचे कॅरेक्टर म्हणजे वर्तन सुधारते. एकाच्या आठवणीद्वारे आयुष्य देखील वाढते. ही आहेत ज्ञानरत्न. आठवणीला देखील रत्न म्हटले जाते. बाबा म्हणतात, तुम्ही जाणता की ही दुनिया देखील सुरुवातीला नवीन असते, तेव्हा तिथे प्रत्येक वस्तू सतोप्रधान फर्स्ट क्लास असते. नंतर जुनी होत होत कला कमी होत जातात. सर्व गुण संपन्न हे लक्ष्मी नारायण आहेत ना. आता बाबा तुम्हाला खरी खरी सत्यनारायणाची कथा ऐकवत आहेत.
आता आहे रात्र, नंतर दिवस होतो. तुम्ही संपूर्ण बनता तर तुमच्यासाठी मग सृष्टी देखील अशीच पाहिजे. 5 तत्व देखील सतोप्रधान म्हणजे 16 कला संपूर्ण बनतात. त्यामुळे तुमची शरीर देखील ब्युटिफुल म्हणजे सुंदर असतात, सतोप्रधान असतात. ही सारी दुनिया 16 कला संपूर्ण बनते. आता तर कोणतीही कला नाहीये. ज्या कोणी मोठ्यात मोठ्या व्यक्ती आहेत अथवा महात्मा इत्यादी आहेत त्यांच्या नशिबामध्येच हे बाबांचे नॉलेज नाहीये. बाबा म्हणतात तुम्हा मुलांना इतका नशा नाहीये, आनंदाचा पारा चढत नाहीये. जे चांगली मेहनत करतात त्यांच्या आनंदाचा पारा चढलेला असतो, चेहरा देखील प्रफुल्लित असतो. पुढे जाऊन तुम्हाला साक्षात्कार होत राहतील. जसे घराच्या जवळ येऊन पोहोचतो तेव्हा मग ते घराचे आवार, घर इत्यादी इत्यादींची आठवण येते ना, हे देखील असेच आहे. पुरुषार्थ करता करता तुमचे प्रालब्ध जेव्हा समीप असेल तेव्हा खूप साक्षात्कार होत राहतील, आनंदामध्ये राहाल. जे नापास होतात ते लाजेने बुडून मरतात. तुम्हाला देखील बाबा सांगत आहेत, नंतर खूप पश्चाताप करावा लागेल. आपल्या भविष्याचा साक्षात्कार कराल की आपण काय बनणार आहे. आता बाबा म्हणतात तुम्ही कवड्यांच्या मागे वेळ वाया घालू नका. हे म्हणजे ब्रह्मा बाबा म्हणतात मी देखील वेळ वाया घालवत होतो, तर मला देखील सांगितले आता तू माझा बनून या रुहानी धंदा कर. तर झटक्यात सर्व काही सोडून दिले. पैसे काही कोणी फेकून देणार नाही, पैसे तर कामी येतात. पैशाशिवाय कोणाला घर इत्यादी थोडेच मिळू शकते. पुढे चालून मोठे मोठे श्रीमंत येतील, तुम्हाला मदत देत राहतील. बाबा म्हणतात आता तुमच्या मनामध्ये येते आपण विश्वाचे मालिक बनणार. किती आनंद झाला पाहिजे. अंतर मनामध्ये हा मंत्र जप करत राहा, म्हणजे मग तुम्हाला या दुनियेमध्ये काहीही वाटणार नाही. इथे तुम्ही येताच मुळी परमपिता आत्म्याद्वारे विश्वाचा मालक बनण्याकरिता. विश्व तर या दुनियेलाच म्हटले जाते. बाबा म्हणतात मी विश्वाचा मालक बनत नाही, या विश्वाचा मालक तुम्हा मुलांना बनवतो. किती गुह्य गोष्टी आहेत. तुम्हाला विश्वाचा मालक बनवतो, नंतर मग तुम्ही मायेचे दास बनता. इथे जेव्हा समोर योगासाठी बसवता तेव्हा देखील आठवण करून द्यायची आहे. आत्म अभिमानी होऊन बसा, बाबांची आठवण करा. 5 मिनिटांनंतर पुन्हा बोला. तुमच्या योगाचे प्रोग्राम चालतात ना. अनेकांची बुद्धी बाहेर निघून जाते, त्यामुळे 5-10 मिनिटांनंतर पुन्हा सावध केले पाहिजे. स्वतःला आत्मा समजून बसला आहात.
बाबांची आठवण करत आहात तर स्वतःवर देखील लक्ष राहील. बाबा या सर्व युक्त्या सांगत आहेत, वारंवार सावध करा. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिली पॉइंट आहे, आपला वेळ रुहानी धंद्यामध्ये सफल करायचा आहे. हिऱ्या समान जीवन बनवायचे आहे. स्वतःला सावध करत राहायचे आहे. शरीर समजण्याच्या गंभीर आजारापासून वाचण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. दुसरी पॉइंट आहे, कधीही मायेचा दास बनायचे नाही. अंतर्मनामध्ये मंत्र जाप करायचा आहे की मी आत्मा आहे. आपण गरिबापासून प्रिन्स बनत आहोत याचा आनंद राहावा. आजचं वरदान आहे, अनुभवाच्या गूढतेच्या प्रयोगशाळेमध्ये राहून नवीन संशोधन करणारे अंतर्मुखी भव. अनुभवाच्या गूढतेच्या प्रयोगशाळेमध्ये राहून नवीन संशोधन करणारे अंतर्मुखी भव. स्पष्टीकरण आहे, जेव्हा स्वतःमध्ये पहिले सर्व अनुभव प्रत्यक्ष होतील तेव्हा प्रत्यक्षता होईल. याकरिता अंतर्मुखी बनून आठवणीची यात्रा आणि प्रत्येक प्राप्तीच्या गुह्यतेमध्ये जाऊन संशोधन करा, संकल्प धारण करा आणि मग त्याचा परिणाम अथवा सिद्धी पहा की जो संकल्प केला तो सिद्ध झाला की नाही. असे अनुभवाच्या गुह्यतेच्या प्रयोगशाळेमध्ये राहा, ज्यामुळे जाणीव होईल की हे सर्व कोणी विशेष गहिऱ्या स्नेहामध्ये मग्न या संसारापासून उपराम आहेत. कर्म करत असताना योगाच्या पॉवरफुल स्टेजमध्ये राहण्याचा अभ्यास वाढवा. जसे वाणीमध्ये येण्याचा अभ्यास आहे तसा रुहानियतमध्ये राहण्याचा अभ्यास अंगवळणी पाडा. आजचं बोधवाक्य आहे, संतुष्टतेच्या सीटवर बसून परिस्थितीचा खेळ बघणारेच संतुष्ट मणी आहेत. संतुष्टतेच्या सीटवर बसून परिस्थितींचा खेळ बघणारेच संतुष्ट मणी आहेत. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, जसे हठयोगी आपल्या श्वासाला जितका वेळ पाहिजे तितका वेळ रोखू शकतात, तुम्ही सहज योगी, स्वतः योगी, सदा योगी, कर्मयोगी, श्रेष्ठ योगी आपल्या संकल्पाला, श्वासाला प्राणेश्वर बाबांच्या ज्ञानाच्या आधारे जो संकल्प, जसा संकल्प जितका वेळ करू इच्छिता तितका वेळ त्याच संकल्पामध्ये स्थित व्हा. आता आता शुद्ध संकल्पामध्ये मनन करा. आता आता एकाच धूनमध्ये, अर्थात एकाच बाबांना भेटण्याच्या शुद्ध संकल्पामध्ये, एकाच अशरीरी बनण्याच्या शुद्ध संकल्पामध्ये स्थित व्हा. अच्छा, ओम शांती.